नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट मध्ये.
श्री उपचंद लालासो शेलार यांना पणजी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस या राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित केलं आहे. बाबू जगजीवन राम कला, संस्कृती तथा साहित्य अकॅडमी यांच्या वतीनं देण्यात येणारे राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गोव्याचे माजी मुख्यमंत्री श्री चंद्रकांत कवलेकर साहेब यांच्या उपस्थितीत लातूरचे माजी आमदार श्री सुनील गायकवाड साहेब यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस या पुरस्कारानं महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास या चॅनलचे मुख्य संपादक आणि लघु व कुटीर उद्योग विकास प्रकल्पाचे प्रशिक्षक श्री उपचंद लालासो शेलार यांना पणजी या ठिकाणी या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. महाराष्ट्रातील उद्योग समूह, महिला बचत गट, लघु आणि कुटीर उद्योग यांना प्रशिक्षणाच्या माध्यमातून पुनर्जीवित करून देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असणाऱ्या लघु व कुटीर उद्योगाला चालना देऊन लोकांना स्वयंरोजगार कसा उपलब्ध होईल याविषयी मार्गदर्शन करण्यात येत आहे. या कामाची पावती पुरस्काराच्या स्वरूपात त्यांना राष्ट्रीय स्तरावर दिली गेली आहे. श्री जीवन धोत्रे सर यांना लॉर्ड गौतम बुद्ध राष्ट्रीय पुरस्कार, महाराष्ट्र पोलीस प्रशासनाच्या क्राईम इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर सौ मुक्ता लोखंडे यांना भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम, सौ स्नेहल मून आणि सौ अर्चना जाधव यांना वीरांगना सावित्रीबाई फुले राष्ट्रीय पुरस्कार आणि श्री विशाल सरतापे यांना महात्मा ज्योतिबा फुले पुरस्कारानं सर्व मान्यवरांना गोवा येथील पणजी या ठिकाणी राष्ट्रीय स्तरावरील उत्कृष्ट कामाबद्दल पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्याबद्दल सर्व ठिकाणाहून त्यांचं कौतुक होत आहे.